Hello guys, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत konkani पद्धतीने बनवलेले बोंबलाचे थपथपीत. ह्यासाठी मी पहिले साहित्य दाखवते तुम्हाला. आपण हे 5-7 bombil चांगले धुवून स्वच्छ करून घेतले आहेत, 2 तुकडे करून घेतले त्याचे. त्यानंतर आपल्याकडे आहे कढीपत्त्याची 5-6 पानं, 3 हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या नाही आहेत, साध्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत आणि त्याला मध्ये चीर पाडून घेतली. 5 ते 7 कोकम, धण्याची पावडर, हळद अर्धा चमचा, मीठ चवीप्रमाणे. हे काश्मीरी तिखट घेतलं आहे कारण आपण मिरची पण टाकणार आहे म्हणून काश्मीरी तिखट 2 चमचे. पाणी आपल्याला bombil शिजवून घेण्यासाठी 1 वाटी पाणी घेतलंय मी आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे bombil घेतले आहेत 5 ते 7, अर्धे अर्धे कापून साफ करून घेतलेले आहेत. ह्यात मी आता लाल तिखट टाकते. आपल्याला ही रेसिपी गॅस चालू करायच्या आधी सगळे मसाले लावून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण bombil शिजवून घेणार आहे. लाल तिखट टाकली आहे, हळद अर्धा चमचा जी घेतली ती टाकून घेते. यानंतर आपण घेणार आहे धणेपूड. याला मी चांगलं मॅरिनेट करून घेते आधी, बोंबलाला सगळं व्यवस्थित लागून चव आली पाहिजे. ह्यात मी टाकते 1 चमचा आपण घेतलेली आलं लसूण पेस्ट, मीठ टाकते आहे, चवीनुसार घ्यावे. ही रेसिपी भाताबरोबर किंवा तांदळाची भाकरी याबरोबर एकदमच टेस्टी लागते. आता bombil चांगले मॅरिनेट झाले आहे. बाकीचं साहित्य मी ॲड करते ह्याच्यात. मिरची, कढीपत्ता आणि 5-6 कोकम घेतले आहेत, ते आपण ॲड करूया. bombil चांगले मॅरिनेट झाल्यावर त्यात मी पाणी टाकून घेईन 1 वाटी. जसं तुम्हाला बोंबलाचा रस्सा हवा आहे तसं, जसं रेसिपीचं नाव आहे बोंबीलचं थपथपीत, तर त्याला जास्त ग्रेव्ही नाही केली तरच चांगलं. फक्त bombil शिजेल इतकंच पाणी टाकून घ्यावं. मी आता हातावर पाणी टाकते कारण की हाताला लागलेला मसाला पूर्ण त्यात जावा, नाहीतर वेस्ट सगळं होईल, म्हणून हे मी पाणी ॲड केलंय. आता मॅरिनेशन आपलं झालं आहे. आता आपण ह्या 2 चमचे तेल ॲड करूया. तेल ॲड करणं ही आपली लास्ट स्टेप आहे. आता हे मी गॅसवर ठेवून घेते. आता मी हे बोंबलाचं भांडं गॅसवर ठेवून घेतलंय. काही झाला एक लक्षात ठेवायचे की चमचा न लावता हे असं शिजलं पाहिजे, आपल्याला ढवळायचं नाहीये जास्त, नाहीतर bombil तुटण्याची शक्यता आहे आणि पूर्ण त्याचा चुरा होऊन जाईल रस्स्यामध्ये, अख्ख्या फोडी राहिल्या पाहिजेत. तर मी गॅस ऑन करून घेते. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि बोंबलाला आपण झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपण ह्याला 5 मिनिटांनी बघू. गाईज, आता 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. छान रस्सा असा तयार झाला आहे. रस्सा म्हणजे पाणी पण जास्त ठेवायचं नाहीये, तुम्ही बघू शकता. ह्याला जर हलवून बघायचं असेल तर पकडणे भांडं फक्त हे थोडं मूव्ह करून बघा, त्याला चमचा घालू नये शक्यतो. आता हे आपलं रेडी आहे. यात मी वरती कोथिंबीर टाकते गार्निशिंगसाठी.
Recipe आता रेडी आहे खाण्यासाठी. ही भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर अतिशय सुंदर लागते टेस्टला. Thank you for watching guys. Please like, share and subscribe to my channel. Bye.